नमस्कार मित्रांनो, हे मित्राच्या मुलगीचा वाढदिवस आहे म्हणून त्याने जेवण करायला आम्हाला सांगितले. दोनशे लोकांचं जेवण करायचं आहे, दोनशे. मग आता ते करायचं चालू आहे आणि एवढी मोठी ऑर्डर पहिल्यांदा घेतली आहे. बघूया, तुमचा आशीर्वाद राहू दे, सपोर्ट राहू दे, काय काय होते बघूया. झाल्यानंतर आम्ही तुम्हाला धावतो. भात झाला आहे तिकडे, भात दाव, भात
भात झाला बघा. ही माती लाल, हा भाळी गुलाल.
आणि आज मित्रांनो कोल्हापुरी दणका काय असतंय ते मी धावणार आहे या सगळ्यासनी. कसं हे दोन मामा बघा, ह्यांच्या नातीचा वाढदिवस आहे हा, आणि ते जेवण करायला बोलवले. कोल्हापुरी दणका, कोल्हापुरी जेवण पाहिजे चरचरीत, म्हणून हे सगळे चालू आहे आयाटन. हा
Ganesh Sankpal ची मिसेस.
विशेष
काळजातले हे बोल, हा नाद खुळा, लावी लळा, किती बी जावा तू. कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर.
मला जमतंय का बघतो. झालेला आहे सुक्क तयार, सुक्क तयार झालेलं आहे. पंचवीस किलो मटण झालेलं आहे. आता रश्श्याची बारी आहे. रस्सा झाला की बा. तर मित्रांनो टेस्टिंग मॅनेजर किती आहेत बघा. ही शिवाजी ढोकरे, जरा इकडे यावं. हे शिवाजी ढोकरे बघा, मी शिव ताव मारून टेस्टिंग करायला. हे राहुल चव्हाण, हे मारुती ढोकरे, एवढे टेस्टिंग मॅनेजर आहेत बघा. काकू बघा ओळखते काय, अं, नाद कराय नाही. यांनी सागर यांचं हाराचं दुकान आहे गावात. आणि दुसरी गोष्ट, आमचं मालक मागं बसल्यात, मोठं कारभारी हाय काय, पुढे येणं झाल्यात. धोंडबा मामा हो तुमचं लाडकं. हा
वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा हा गाव, वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा हा गाव, हा नाद खुळा
कुठं आहे धाव की. जिरा राईस, चिकन कुठं आहे? मटन, मटन आणि रस्सा. हे बघा रस्सा, कोल्हापुरी झणझणीत रस्सा. आणि एवढं दावून आणि आलेले टेस्टिंग मॅनेजर. आणि मित्रांनो व्हिडिओचा मी शेवट करतो आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.
हा मिरचीचा ठसका, हा रशाचा भुरका, हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, हा गुळमाटच्या, ही फुटबॉलची किक. वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा.